तयारी करण्यात आलेली आहे.
आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये दोन प्रकारची मतमोजणी होत आहे. ज्या ठिकाणी फक्त विधानसभेची निवडणूक झाली, लोहा मतदारसंघ, हदगाव आणि किनवट या तीन मतदारसंघांमध्ये त्या त्या मुख्यालयी मतमोजणी होईल विधानसभेची. आणि नांदेड लोकसभा क्षेत्रातले जे विधानसभा मतदारसंघ आहे, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, भोकर, देगलूर, नायगाव आणि मुखेड यांची मोजणी, तसेच नांदेड लोकसभेची पोटनिवडणुकीची मतमोजणी ही स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ या ठिकाणच्या KRC या ठिकाणी होणार आहे. KRCला आपली सगळी व्यवस्था झालेली आहे. पहिल्या मजल्यावरती विधानसभेची मोजणी होणार आहे 6 विधानसभा क्षेत्रांची आणि दुसऱ्या मजल्यावर लोकसभेची होणार आहे. साधारण आपल्याकडे एकूण मतदान केंद्रांची संख्या बघता 28 राऊंड आपले EVMचे होतील आणि पोस्टलचा एकच राऊंड होईल, कारण प्रत्येक टेबलला आपण 500 मतं पोस्टलचे मोजण्यासाठी देत असतो. एकंदरीत वेळेचा जर अंदाज घेतला तर पोस्टल मतांची संख्या यावेळेस भरपूर आहे, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागू शकतो. तरी माझा अंदाज आहे की संध्याकाळी 4 ते 6च्या दरम्यान आपल्याला चित्र स्पष्ट होईल. त्यानंतर अंतिम निकाल जाहीर करायला पुढचा साधारण थोडासा वेळ लागतो. आणि सूचना आपल्या अशाच आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये पारदर्शकपणे हे मतमोजणीची प्रक्रिया करावी. त्याचप्रमाणे उमेदवारांना, त्यांच्या प्रतिनिधींनासुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण सगळे नियमांचं पालन करूनच आतमध्ये त्यांचा उपस्थिती असावी. एकंदरीत आपलं संपूर्ण प्रशासन मतमोजणीसाठी सज्ज आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत या मतमोजणीचा जो निकाल आहे तो आपल्या हातात येईल.